दिवसेंदिवस केस गळतीचं प्रमाण वाढतंय. अनेक उपचार करूनही टक्कल पडतंय. मात्र आता एक डाळ तुमची केस गळती थांबवू शकते. कोणती आहे ती डाळ, पाहूया. नमस्कार, मी नेहा घाडगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. बदलतं राहणीमान, बदलतं हवामान आणि बदलता आहार, वाढलेलं प्रदूषण हा आपल्या आरोग्यावर परिणाम करून जातो. केस गळतीमुळे वैताग येतो, केसांना शॅम्पू लावला जातो. असे उपचार करून सुद्धा केस गळती कमी होत नाही. तेव्हा तुम्ही केस गळतीपासून वैतागला असाल तर तुम्हाला एक हमखास असा उपाय सांगते. केस गळती थांबवायची असेल तर मसूर डाळीचं सॅलड फार उपयुक्त आहे. मसूर डाळीत प्रथिने असतात, त्यामुळे केस मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर मसूर डाळीत अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे केस निरोगी राहतात. मसूर डाळीत पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि जस्त असतं, याचाही उपयोग केस मजबूत ठेवण्यासाठी होतो. आता पाहूया मसूर डाळीचं सॅलड कसं करायचं. मसूर आणि स्वीट कॉर्न सारख्या भाज्या एकत्रित करा. मसूर डाळ आणि भाज्या मऊ होईपर्यंत वाफवा. लिंबाचा रस, मध, जिरे पावडर, काळे मीठ, सफरचंद, सायडर व्हिनेगर एकत्रित करा. एका मोठ्या भांड्यात भोपळी मिरची, कोथिंबीर, कांदे, काकडी, वाफवलेली मसूर मिक्स करा. भाजलेले शेंगदाणे टाका आणि सर्व एकत्रित मिसळा. केसांची गळती थांबवायची असेल तर हा प्रभावी उपाय ठरू शकतो. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.